शेती क्षेत्राच्या विकासासाठी उत्पादन वाढीसोबतच मार्केटिंगची व्यवस्था असणंही गरजेचं आहे. यासाठीच राज्यातील शेतमाल पणन व्यवस्थेमध्ये काही सुधारणा करण्यात येत आहेत. केंद्र सरकारच्या नवीन मॉडेल ॲक्ट 2018च्या तरतुदीनुसार ज्या बाजार समित्यांमध्ये शेतमालाच्या एकूण आवकेच्या 30% शेतमाल 3 किंवा अधिक राज्यातून होत आहे, अशा बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा देण्यात येणार आहे. त्यानुसार आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई APMC सह पुणे, nashik, नागपूर आणि लातूर बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा देण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. राष्ट्रीय बाजाराचा दर्जा मिळाल्यास या बाजारांचे व्यवस्थापन हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली होणार आहे. या बाजार समित्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासन नियुक्त 23 जणांच्या प्रशासकीय मंडळाची नियुक्ती करण्यात येणार आहे. पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमध्ये महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कृषी मंत्री धनंजय मुंडे, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्यासह मुख्य सचिव, कृषी व पणन सचिवांची नियुक्ती केली आहे. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे अपात्र संचालक दांगट समितीचा अभ्यास दौरा व बाजार समितीची 40A चौकशी सध्या सुरू आहे. दांगट समितीच्या वतीने बाजार समित्यांच्या करण्यात आलेला अभ्यास दौऱ्याचा अहवाल सरकारकडे काही दिवसात पोहोचणार आहे. यामुळे राज्यातील प्रमुख बाजार समित्यांच्या विकास कामांना गती येणार असून राजकीय हस्तक्षेपाला आता संधी मिळणार नाही. शेतमाल विक्री प्रक्रियेत गैरप्रकार, बाजार समित्यांमध्ये भ्रष्टाचार, समित्यांच्या विकासाऐवजी स्वतःच्या स्वार्थासाठी संचालक मंडळाचा सत्तेचा वापर यामुळे शेतकरी तसेच व्यापाऱ्यांना बाजार समितीचा फायदा होण्याऐवजी त्यांचे नुकसान होत आहे. बाजार समितीमधून शेतकरी व प्रामाणिक व्यापार करणारे व्यापारी हळूहळू संपत चालले आहेत. त्यामुळे आता नवीन सुधारणांमुळे मुंबई, पुणे, nashik, नागपूर सारखी आर्थिक सत्ता केंद्रे सरकारच्या ताब्यात जाणार आहेत व लवकरात लवकर मार्केटमध्ये बोगस खरेदीदाराच्या सहाय्याने निवडणूक जिंकणारे बाजार समित्यांचे संचालक राज संपुष्टात येणार असून शेतकऱ्यांना अच्छे दिन येणार आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.